घरफोडी करणारा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार नंदुरबार येथून पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर पोलीस ठाणे हद्दीत एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना परिसरातील सुमारे ऐंशी सीसीटीव्हीची पाहणी करून क्राईम ब्रँच युनिट दोनचे पोलीस हवालदार यांना मिळालेल्या माहितीने सदरचे घरफोडी ही परबत सिंग चिखलीकर याने केला असून तो नंदुरबार येथे आल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकाने नंदुरबार येथे सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपिताकडून सातपूर आणि उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, महिला पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार सुनील खैरनार, जितेंद्र वझिरे आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.